अत्यंत महत्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या किचन टिप्स तुम्हाला रोजच्या जीवनात उपयोगी येतील. नंबर एक, शेंगदाणे पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे छान खमंग भाजले जातात. नंबर दोन, खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळचा वापर टाळावा, त्याने दूध फाटण्याची शक्यता असते. नंबर तीन, डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद एरंडेल तेलात घालून गरम करावी. तेल गार झाल्यानंतर डाळींना चोळावी. नंबर चार, मिठाच्या बरणीवर टीप कागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. नंबर पाच, साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नयेत म्हणून पाकात थोडं लिंबू पिळावं. नंबर सहा, शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट तयार करताना त्याची चांगली चव येते. नंबर सात, फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्याखाली प्लॅस्टिक पेपर ठेवावा, त्याने ट्रे चटकन निघतो, नाहीतर तो फ्रीजला चिटकतो बऱ्याचदा. नंबर आठ, चहाच्या भांड्याला डाग पडले असतील तर त्या भांड्याला मीठ लावून घासावं की चहाचं भांडं छान पटकन निघतं. नंबर नऊ, पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम राहतो. पालक कच्चा वाटल्याने तसंच कलर राहतो. नंबर दहा, हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवा की त्याने कांद्याचा वास लगेच निघून जातो. नंबर अकरा, पालकची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे, त्यामुळे पालक अधिक चविष्ट होते. नंबर बारा, काही लोक रायते तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायता तयार करताना त्यात मीठ घातले तर ते आंबट लागते, त्यामुळे रायत्याला अगोदर मीठ घालणे टाळावे आणि सर्व करताना मिठाचा वापर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.